दोनशे एकोणसत्तर भारताच्या टेस्ट कॅप्टनचा हायेस्ट स्कोर. भारताच्या करंट टेस्ट कॅप्टनचा नाही, तर भारताच्या इतिहासातल्या कुठल्याही टेस्ट कॅप्टनचा हायेस्ट स्कोर. शुभमन गिलनं इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या टेस्टमध्ये हे रेकॉर्ड केलं आणि आपल्या बॅटिंगमधली ताकद दाखवून दिली. गिलच्या या बॅटिंगचा अभिमान, कौतुक जितकं स्वतः गिलला होतं, त्यापेक्षा जास्त समाधान टीममधल्या आणखी एका माणसाला होतं. त्याचं नाव गौतम गंभीर. टीम इंडियाचा हेड कोच. विराट कोहली, रोहित शर्मा यांच्याशिवाय टेस्ट क्रिकेट खेळण्याची जबाबदारी जशी इंडियन टीमवर आली आहे, तशीच या दोन सिनियर्सशिवाय टीमला पुढे नेण्याची जबाबदारी हेड कोच गौतम गंभीरवर आहे. पहिल्या टेस्टमध्ये टीम इंडियानं जमवत आणलेलं, पण मोक्याच्या क्षणी टीम इंडियाकडून डाव निसटला आणि इंग्लंड सिरीजची सुरुवात झाली पराभवानं. मग गंभीरनं दुसऱ्या टेस्ट आधी दोन निर्णय घेतले. पहिला, शुभमन गिलला बॅक करण्याचा, सगळी बॅटिंग लाईनअप त्याच्याभोवती केंद्रित करण्याचा. दुसरा, विकेट टेकिंग बॉलर्सला बाहेर बसवण्याचा. गंभीरचा कुठला निर्णय टप्प्यात आहे आणि कुठल्या निर्णयाने टेन्शन का वाढवलंय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. गंभीरचा टप्प्यात बसलेला निर्णय अर्थातच शुभमन गिलवर टाकलेली जबाबदारी. ही सिरीज सुरू होण्याआधी इंडियन टीममध्ये प्रचंड इन्स्टॅबिलिटी होती. रोहित शर्मा आणि विराट कोहलीनं टेस्ट क्रिकेटमधून अचानक रिटायरमेंट जाहीर केली. त्यामुळे इंडियन टीममध्ये कॅप्टन्सी सोबतच अनुभवी प्लेयर्सची कमतरता होती. इंग्लंडसारखा अवघड दौरा, त्यातच विराट रोहितसारखे सिनियर प्लेयर्स टीममध्ये नाहीत, रहाणे पुजाराला चान्स नाही, त्यामुळे टीम इंडियाच्या बॅटिंगचं कसं होणार हा मोठा प्रश्न होता. या प्रश्नाचं उत्तर म्हणून समोर आला शुभमन गिल. रोहितच्या रिटायरमेंटनंतर टीम मॅनेजमेंटनं पंचवीस वर्षांच्या शुभमन गिलला भारताचा टेस्ट कॅप्टन बनवलं. त्यावेळी या निर्णयावर प्रचंड टीकाही झाली. टीकेचं कारण होतं गिलकडे नसलेला अनुभव आणि ओव्हरसीज कंडिशन्समधलं त्याचं बॅटिंग रेकॉर्ड. टीम मॅनेजमेंटनं शुभमन गिलला इंग्लंड दौऱ्याआधी कॅप्टन बनवलं. त्यावेळी भारतीय टीममध्ये के एल राहुल आणि रिषभ पंत सारखे अनुभवी प्लेयर्स होते. त्यांनी ओव्हरसीज खेळताना चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे, त्यांच्याकडे कॅप्टन्सीचा अनुभव सुद्धा आहे. पण गंभीरनं कॅप्टन्सीसाठीचं वजन गिलच्या पारड्यात टाकलं. असा कॅप्टन ज्याने या सिरीज आधी एकही ओव्हरसीज टेस्ट हंड्रेड मारली नव्हती. इंग्लंड दौऱ्यापूर्वी शुभमन गिलनं परदेशात चौदा टेस्ट खेळल्या होत्या, पण त्यापैकी एकाही टेस्टमध्ये तो शंभर रन्सचा आकडा पार करू शकला नव्हता. गिल भारतात कन्सिस्टंट होता, पण परदेशात मात्र गंडत होता. त्यामुळे त्याला कॅप्टन करण्याच्या निर्णयावर अनेकांनी टीका केली. पण गिलला कोच गौतम गंभीरचं बॅकिंग होतं. गंभीरनं त्याच्यावर विश्वास दाखवला, ज्याचा रिझल्ट आता मिळालाय. हेडिंग्ले टेस्ट, पहिली इनिंग्स एकशे सत्तेचाळीस रन्स. सिरीजच्या पहिल्याच मॅचच्या पहिल्याच दिवशी अर्थात पहिल्याच इनिंगमध्ये गिलनं सेंचुरी मारली. आत्तापर्यंत एकही ओव्हरसीज टेस्ट सेंचुरी न करू शकलेल्या गिलनं कॅप्टन बनल्यानंतर आपल्या पहिल्याच इनिंगमध्ये सेंचुरी केली. विशेष म्हणजे गिलनं आपल्या टेस्ट करिअरमध्ये पहिल्यांदाच पहिल्या इनिंगमध्ये सेंचुरी मारली.
या इनिंगमध्ये तो भारतासाठी सगळ्यात जास्त रन्स करणारा प्लेअर होता. आता एजबॅस्टन टेस्ट, दुसऱ्या मॅचची पहिली इनिंग. या इनिंगमध्ये शुभमन गिलनं डबल सेंचुरी केली. परदेशातल्या चौदा टेस्टमध्ये एकही सेंचुरी न मारू शकणाऱ्या प्लेअरनं आता ऑलरेडी सलग दोन मॅचमध्ये दोन सेंचुरीज मारल्यात, तेही कॅप्टन्सीचं बर्डन अंगावर असताना. गिलच्या या दोन्ही सेंचुरीज खास आहेत, कारण त्यानं त्या चौथ्या नंबरवर बॅटिंग करताना मारल्या. गेल्या दहा वर्षांपासून भारतासाठी या नंबरवर विराट कोहली खेळायचा, पण त्याच्या रिटायरमेंटनंतर गंभीरनं चौथ्या नंबरची पोझिशन गिलला देण्याचा निर्णय घेतला, जो मास्टर स्ट्रोक ठरला. चौथ्या नंबरवर खेळणारा बॅटर कसा खेळतो आणि किती वेळ खेळतो यावर बऱ्याचदा बॅटिंग टीमचं भविष्य अवलंबून असतं. हा गडी जर टिकला तर मोठा स्कोर नक्की, हा गडी टिकला तर लोअर मिडल ऑर्डरवर प्रेशर कमी. गिल चौथ्या नंबरवर खेळला आणि टिकलाही. महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही इनिंग्समध्ये गिल शंभर करून थांबला नाही. पहिल्या टेस्टमध्ये त्याने एकशे सत्तेचाळीस रन्स मारले, तर दुसऱ्या टेस्टमध्ये दोनशे एकोणसत्तर. त्याची ट्रिपल हंड्रेड फक्त एकतीस रन्सनं हुकली. यावरून गिलचा बदललेला माइंडसेट दिसून येतो. त्याच्यावर कॅप्टन्सीचं प्रेशर असलं तरी त्याचा बॅटिंगवर पडत नसलेला इम्पॅक्ट दिसून येतो. त्याच्या खेळामध्ये झालेल्या बदलांचं क्रेडिट स्वतः शुभमन गिलचं असलं तरी यातला गंभीरचा रोल सुद्धा मायनस करून चालत नाही. गिल टीम इंडियाचं भविष्य असेल, गिल चौथ्या नंबरवर खेळेल आणि एखादा बॅटर कमी असला तरी गिल ती जागा भरून काढेल, हा विश्वास त्यानं शुभमन गिलवर दाखवला आणि गंभीरचा हा निर्णय अगदी टप्प्यात बसला. कारण एजबॅस्टन टेस्टच्या पहिल्या इनिंगमध्ये टीम इंडियाचा स्कोअर पाचशे सत्याऐंशी आहे, ज्यातले निम्म्याला जरा कमी रन्स एकट्या शुभमन गिलचे आहेत. आता गंभीरच्या एका निर्णयानं काम सोपं केलं असलं तरी गंभीरचा दुसरा निर्णय मात्र टेन्शन वाढवणारा आहे. हा निर्णय अर्थातच विकेट टेकिंग बॉलर्सला बाहेर बसवायचा. भारताच्या या टेस्टच्या बॉलिंग लाईनअपवर नजर मारली तर न दिसणारी दोन नावं लगेच आठवतात, जसप्रीत बुमराह आणि कुलदीप यादव. बुमराह सध्या भारतातलाच नाही तर जगातला बेस्ट बॉलर. पहिल्या मॅचमध्येही इंग्लंडला पहिल्या इनिंगला अडवता आलं कारण बुमराहनं पंजा खोलला होता, पण दुसऱ्या इनिंगमध्ये इंग्लिश बॅटर्सनं बुमराहला चांगल्या पद्धतीनं काउंटर केलं. बुमराह विकेटलेस गेला आणि टीम इंडियानं मॅच गमावली. पण हाच बुमराह दुसऱ्या टेस्टसाठी टीममध्ये नाहीये, कारण आहे वर्कलोड मॅनेजमेंट. तर टीमचा मेन स्पिनर म्हणून जडेजाला कायम ठेवत गंभीरनं वॉशिंग्टन सुंदरला टीममध्ये चान्स दिलाय आणि कुलदीप यादवला पुन्हा बाहेर बसावं लागलंय. बुमराहचा फिटनेस हा बॉर्डर गावस्कर ट्रॉफीपासून चर्चेचा विषय ठरलाय. ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळताना प्रचंड वर्कलोड आलेला बुमराह शेवटच्या टेस्टमध्ये दुखापतीमुळे बाहेर गेला. त्यानंतर त्यानं चॅम्पियन्स ट्रॉफीसुद्धा मिस केली. पाठीला झालेली दुखापत कुठल्याही फास्ट बॉलरसाठी टेन्शन वाढवणारी असते. बुमराहच्या बाबतीत सुद्धा हेच झालं. त्यामुळे बी सी सी आयनं बुमराहला जपून वापरायचं ठरवलं. इंग्लंड विरुद्धची सिरीज सुरू होण्याआधीच बुमराह पाच टेस्ट खेळणार नाही हे जाहीर झालं. बुमराह दुसऱ्या टेस्टसाठी नसेल याचीही घोषणा झाली. पहिल्या टेस्टनंतर सात दिवस रेस्ट मिळाल्यावरही बुमराह दुसरी टेस्ट खेळायला उतरला नाही. टीम इंडिया आपल्या प्राईम बॉलर शिवाय मैदानात आली. बुमराह नसताना विकेट टेकिंग बॉलर म्हणून कुलदीप यादव टीममध्ये येईल अशी चर्चा होती, पण गंभीरनं त्याच्याऐवजी वॉशिंग्टन सुंदरला चान्स दिला. आर अश्विननं नुकतीच टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली. तो भारताचा प्रीमियम स्पिनर होता.
सध्या रवींद्र जडेजाच्या रूपात भारताकडे दुसरा स्पिनर आहे, पण जडेजा त्याच्या करिअरच्या शेवटच्या टप्प्यात आहे. शिवाय ओव्हरसीज टेस्टमधलं त्याचं बॉलिंग रेकॉर्डही तेवढं खास नाही. त्यामुळे विकेट टेकिंग बॉलर असलेला कुलदीप यादव टीममध्ये येईल अशी चर्चा होती, पण तसं घडलं नाही. तीस वर्षांच्या कुलदीप यादवनं दोन हजार सतरा सालीच भारतासाठी टेस्ट डेब्यू केला, पण गेल्या आठ वर्षात तो फक्त तेरा टेस्ट मॅचेसच खेळू शकला. तरीही या छोट्या टेस्ट करिअरमधला त्याचा रेकॉर्ड भारी आहे. कुलदीपनं भारतासाठी खेळलेल्या तेरा टेस्टमध्ये छप्पन्न विकेट्स घेतल्या आहेत. यामध्ये चार वेळा पंजा खोललाय. इतके वर्ष अश्विन टीममध्ये असल्यामुळे कुलदीपला चान्स मिळत नाही असं सांगितलं जात होतं, पण आता अश्विनच्या रिटायरमेंट नंतरही कुलदीपला संधी मिळत नसल्यानं गंभीरवर प्रश्न उपस्थित होत आहेत. दुसऱ्या टेस्टमध्ये भारतानं कुलदीपऐवजी ऑफ स्पिनर वॉशिंग्टन सुंदरला चान्स दिला. सुंदरला कुलदीपच्या आधी चान्स मिळण्याचं कारण म्हणजे तो कुलदीपपेक्षा चांगली बॅटिंग करू शकतो. इंग्लंडच्या पिचेसवर भारताची बॅटिंग लाईनअप वाढवण्यासाठी टीम मॅनेजमेंटनं हा निर्णय घेतला. पण जर विकेट टेकिंग ॲबिलिटी पाहिली तर चायनामन कुलदीप सुंदरपेक्षा बराच उजवा ठरतो. कुलदीपकडे ज्याप्रमाणे विकेट घेण्याची कला आहे ती सुंदरकडे नाही. त्यामुळे बुमराच्या अनुपस्थितीत कुलदीप भारताचा विकेट टेकिंग बॉलर ठरू शकला असता. पण विकेट टेकिंग बॉलर न घेता टीमनं बॅटिंग करू शकणाऱ्या बॉलरवर विश्वास दाखवला. विराट कोहली जेव्हा भारताचा टेस्ट कॅप्टन होता तेव्हा इंडियन टीम जगभरातल्या टीम्सला डॉमिनेट करत होती. त्यासाठी विराट कोहलीचा एक फॉर्म्युला कारणीभूत होता, तो म्हणजे बॅटिंगपेक्षा बॉलिंगकडे असलेला जास्त फोकस. कोणतीही टेस्ट मॅच जिंकायची असेल तर समोरच्या टीमच्या वीस विकेट्स घ्याव्या लागतील हा बेसिक रूल कोहली फॉलो करायचा. जोपर्यंत भारताचे बॉलर्स वीस विकेट घेत नाहीत तोपर्यंत भारत टेस्ट जिंकू शकत नाही याची कोहलीला जाणीव होती. त्यावेळी टीममध्ये नेहमीच पाच स्पेशालिस्ट बॉलर असायचे. पण गंभीर कोच बनल्यापासून भारताच्या या ॲग्रेसिव्ह अप्रोचमध्ये बदल झालाय. भारतीय टीम आता काहीशी डिफेन्सिव्ह झाली आहे. टीम बॉलर्सऐवजी बॅटर्सवर जास्त फोकस देते. याचं नुकसान भारताला पहिल्या टेस्टमध्ये झालं. पहिल्या टेस्टच्या सेकंड इनिंगमध्ये इंग्लंडनं तीनशे एकाहत्तरचं टार्गेट सहज चेस केलं. बुमराला विकेट मिळत नव्हत्या तेव्हा सगळी टीमच फेल गेली. त्यामुळे गंभीरचा हा बदललेला अप्रोच टीमचं टेन्शन वाढवणारा आहे. सध्या सुरू असलेल्या टेस्टमध्ये दुसऱ्या दिवशी इंग्लंडच्या तीन विकेट्स घेऊन भारतीय बॉलर्सनं जादू दाखवली असली तरी अजून तीन दिवसांचा खेळ बाकी आहे. बुमरा आणि कुलदीप शिवाय बॉलर्सना मॅच काढून दिली तर अर्थात कौतुक आहेच, पण हाच पॅटर्न प्रत्येक मॅचमध्ये वर्कआउट होणारा नाही. इंग्लंडच्या टीमनं अवघड वाटणारं टार्गेट शेवटच्या दिवशी चेस केलं होतं, त्यामुळे चौथ्या इनिंगमध्ये सगळा खेळ बॉलिंग लाईनअपवर होणार आहे आणि तीच बाजू गंभीरच्या डिफेन्सिव्ह अप्रोचमुळे कमकुवत झाल्याची चर्चा आहे. आता कुलदीप आणि बुमरा नसताना बॉलर्स कशी कामगिरी करतात आणि एकट्या शुभमन गिलच्या जोरावर भारताची बॅटिंग किती ताकद लावणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एजबॅस्टन टेस्ट निघाली तरी विकेट टेकिंग बॉलर टीममध्ये नसणं हीच गोष्ट भारतासाठी तोट्याची ठरू शकते. पण गंभीर इरामध्ये नेमक्या कुठल्या गोष्टी कुठल्या अँगलने बदलणार यावर सगळा खेळ अवलंबून असेल. तुम्हाला काय वाटतं, गंभीरचा दुसरा निर्णयही परफेक्ट ठरणार की डाव बुडणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.